अमरावतीत प्रतिबंधित प्लॅस्टिक विरोधात कडक कारवाई, 1440 किलो साठा जप्त. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती महानगरपालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा चांडक आणि अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांच्या सूचनेनुसार शहरात प्रतिबंधित प्लॅस्टिक विरोधात धडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान महानगरपालिका क्षेत्रातील तपासणी करताना 1440 किलो 48 पोते प्रतिबंधित प्लॅस्टिकचा साठा जप्त करण्यात आला आहे. संबंधित प्रकरणात 5000 पहिला दंड आकारून वसूल करण्यात आला असून जप्त केलेला प्लॅस्टिक साठा गाडगेनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की प्रतिबंधित प्लॅस्टिकचा वापर, साठवणूक आणि वाहतूक विरोधात अशा कडक कारवाया पुढेही सातत्याने सुरू राहणार आहेत. पर्यावरण संरक्षणासाठी ही कारवाई महत्त्वाची ठरत असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या विरोधात कठोर पावले उचलली जातील. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.